नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. सातारा काशीळ हायवेवर इंदोली शिवराजनगर येथे भीषण अपघात. टाटा टॅगो गाडी आयशर ट्रकची जोरदार धडक. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी नाही. आणि याबाबत सविस्तर माहिती अशी की टाटा गाडी इंदोलीवरून सातारला जात असताना गाडीवरचा चालकाचा ताबा सुटल्याने रॉंग साईडवर येऊन गाडी साताऱ्यावरून कोल्हापूरच्या दिशेने जात असलेल्या आयशर ट्रकला येऊन जोरदार धडकली. ही धडक इतकी जोरदार होती की त्यामध्ये आयशर ट्रक हा जागेवरच पलटी झाला. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये आयशर गाडीचे मागील चाक निखळून बाहेर पडले व टाटा गाडीचे पुढील भागाचा चकनाचूर पाहताना आपल्याला दिसत आहे. आणि हा अपघात काशीजवळ शिवराजनगर येथे झाला असून सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी मात्र झाली नसल्याचे वर्तविले जात आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज सातारा जिल्हा प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, सातारा काशीळ.